SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM न्यूजकरिता मेघदला सय्यद. खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करण्यात आला. या प्रसंगी भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या उत्साहात दिसून आले. यावेळी खासदार बारणे हॅट्रिक करण्याचा विश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI, Rasap आणि मित्रपक्षाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि अतिशय आनंदामध्ये हा उमेदवारी अर्ज आम्ही भरतो आहे. कारण भारतीय जनता पार्टीचे आमचे शहराचे अध्यक्ष शंकरभाऊ जगताप यांनी सर्व कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत आणि 65 ठिकाणी चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये नमो संवाद सभा कोपरा सभेचं नियोजन केलं आहे आणि पिंपरी विधानसभेमध्ये 54 ठिकाणी नमो संवाद सभेचं नियोजन केलेलं आहे आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये पिंपरी आणि चिंचवड मतदारसंघ मिळून साधारणतः 1.5 लाखाचं लीड या दोन्ही मतदारसंघामधून देण्याचा निश्चय आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघात 2009 पासून महायुतीचाच विजय झालेला आहे. त्यावेळी सुद्धा श्रीरंग अप्पा बारणे 3 ते 3.5 हजार लाख मतानं विजय होणार आहेत. पनवेलपासून दापोडीपर्यंत सगळीकडं कार्यकर्त्यामध्येचा उत्साह आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI आणि सगळे मित्रपक्ष एकत्र येऊन एका दिशेनं काम करतायत. ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, दुसरे आमचे मुख्य नेते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा आणि सगळे नेते आमचे शंकरभाऊ जगताप असतील, अश्विनताई जगताप असतील, उमाताई खापरे असतील, अमर साबळे, सगळे भाजप शिवसेना युतीचे महायुतीचे कार्यकर्ते एका दिशेनं काम करतायत आणि खूप आज फॉर्म भरायचा आहे, उत्साहाचं वातावरण आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.